नमस्कार मित्रांनो, आपलं वेणुगंगा टेक या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आपण चॅनलच्या माध्यमातून विविध योजना शेतकऱ्यांविषयी माहिती देण्याचा प्रयत्न करत असतो. त्यामुळे तुम्हाला विनंती आहे की तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि प्रत्येक व्यक्तीपर्यंत ही माहिती शेअर करा. तर मित्रांनो, आदिवासी विकास विभाग महाराष्ट्र शासन यांच्यातर्फे आदिवासींसाठी वेगवेगळ्या प्रकारच्या विविध अनुदानित योजना राबवल्या जातात आणि या योजनाच्या माध्यमातून आदिवासींना चांगला एक लाभ दिला जातो आणि त्याचबद्दल ज्या काही योजना आहेत त्याची सविस्तर माहिती आपण घेणार आहोत. तर मित्रांनो, यामध्ये अप्पर आयुक्त कार्यालय नागपूर अंतर्गत वर्धासाठी काही योजना आहेत. त्यानंतर अमरावती आयुक्त कार्यालयाच्या अंतर्गत कळमनुरीसाठी काही योजना आहेत. ठाणे आयुक्त कार्यालयाच्या अंतर्गत घोडेगावसाठी काही योजना आहेत. त्यानंतर अमरावती अंतर्गत किनवटसाठी काही योजना आहेत आणि त्यानंतर अमरावतीकरता पुन्हा किनवटमध्ये या योजना आहेत. आता या वेगवेगळ्या प्रकारच्या योजना आहेत. आता यामध्ये नेमका काय लाभ मिळतो? तर मित्रांनो, यामध्ये आदिवासी लाभार्थ्यांना पंच्याऐंशी टक्के अनुदानावर शेळी गट घेण्यासाठी अर्थसहाय्य करणे, त्यानंतर पन्नास हजार रुपये अनुदान हे मिळतं. आदिवासी लाभार्थ्यांना पंच्याऐंशी टक्के अनुदानावर विविध व्यवसाय करण्यासाठी अर्थसहाय्य हे सुद्धा पन्नास हजार रुपयेपर्यंत मिळतं. औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमार्फत प्रशिक्षित झालेल्या आदिवासी प्रशिक्षणार्थ्यांना व्यवसायासाठी अर्थसहाय्य यामध्ये पन्नास हजार मिळतं. आदिवासी बचत गटांना पंच्याऐंशी टक्के अनुदानावर पत्रावळी व द्रोण तयार करण्याचे मशीन घेण्यासाठी अर्थसहाय्य यासाठी सुद्धा पाच लाख रुपये अनुदान मिळतं. आदिवासी लाभार्थ्यांना आपत्कालीन मदत करणे यासाठी वीस हजार रुपये. त्यानंतर आदिवासी लाभार्थ्यांना घरी दोन पॉईंट पाच विद्युत जोडणी करणे व वीज मीटर घेणे यासाठी सुद्धा अनुदान आहे एक मीटरसाठी. आदिवासी महिला बचत गटांना पोछा बनविण्याचे कार्यशाळासह किट. त्यानंतर आदिवासी शेतकरी लाभार्थ्यांना हंगामपूर्व मार्गदर्शन कार्यशाळा आयोजित करणे कृषी विभागामार्फत. आदिवासी शेतकरी लाभार्थ्यांना गांडूळ खते तयार करण्याची मार्गदर्शन कार्यशाळा घेऊन त्याचे साहित्य किट वाटप करणे. आदिवासी बारावी सायन्स झालेल्या विद्यार्थ्याकरिता क्लिनिकल लॅबोरेटरी टेक्निशियन कार्यशाळा आयोजित करणे तीस विद्यार्थ्यांसाठी. आदिवासी बारावी विद्यार्थ्यांकरिता टेक्स्टाईल्स टेक्निशियन <clears throat> कार्यशाळा आयोजित करणे निवासी खादी ग्रामोद्योग मंडळ ये तीस विद्यार्थ्याची. आता यासाठी जर आपल्याला याचा लाभ घ्यायचा असेल तर मित्रांनो, आपल्याला या Website ची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्या लिंकवर जाऊन इथं आपल्याला अर्जदाराची नोंदणी दिसते, यावर अर्जदाराची नोंदणी करायची आणि त्यानंतर अर्जदाराचे लॉग इन करून आपण या योजनांकरिता लाभ घेऊ शकतो आणि अर्ज करू शकतो. त्यामुळे आपल्याला ही माहिती कशी वाटली नक्कीच कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. भेटूया अशाच नवनवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.